मित्रांनो राम राम. भाजपच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची घोषणा करण्यात आली आणि प्रचंड किरकिरी भाजपची प्रसारमाध्यमातून होताना दिसली मित्रांनो. आणि ह्या प्रश्नाचे उत्तर भाजपांना किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणा, नेत्यांना म्हणा किंवा पंतप्रधान मोदींना म्हणा, अमित शहांना म्हणा, गृहमंत्री यांना त्याची उत्तरं द्यावं लागणार आहे. कारण तिकीट जे मिळाले त्याच्यापेक्षा तिकीट कोणाला नाही मिळाले, कोणाचे तिकीट कट झाले याची चर्चा प्रचंड होऊ राहिली मित्रांनो प्रसारमाध्यमांमध्ये. वेगवेगळे विश्लेषक भाजपाला प्रश्न विचारून प्रचंड सतावत आहे आणि त्याला कारण पण तसंच आहे मित्रांनो. जे काही एकशे पंच्याण्णव सीट डिक्लेअर केले भाजपने त्याच्यामध्ये अनेक कॉन्ट्रोवर्सी आपल्याला झालेली दिसून येते मित्रांनो. मी ह्याच संदर्भात आपल्याला आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. प्रथम विनंती, चॅनल जर आवडत असेल, विषय जर आवडत असेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या सूचनांचं पण स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आठवलं असेल की महाराष्ट्राचे विनोद तावडे यांनी जे एकशे पंच्याण्णव सीटाची घोषणा, उमेदवारांची घोषणा दिल्लीमध्ये केलेली, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या चर्चा सध्या प्रसारमाध्यमांवर होतात. सगळ्यात मोठी चर्चा होते की दिल्लीमध्ये जे काही सात दिल्लीमध्ये जे काही सात लोकसभा सीट आहे त्यातले सात पैकी सहा जणांचे तिकीट कट होते अशी चर्चा होते आणि त्याच्यामध्ये फक्त जे काही मनोज तिवारी आहे यांना परत तिकीट मिळालेलं आहे, परंतु बाकीच्यांचे जे वेगवेगळ्या आहे मनीष मीनाक्षी लेखी झाले जे मंत्री होतात त्यांचं पण तिकीट कट झालेलं आहे, गौतम गंभीरचं तिकीट कट झालेलं आहे, हंसराज यांचं पण तळ्यात मळ्यात आहे, त्यांना पंजाबमधून लढायचे काय असं चालू आहे, त्यांचं पण तिकीट होऊ शकतं. प्रवेश वर्मा जे महाराष्ट्र आहे ते दिल्लीचे मुख्य माजी मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव हर्षवर्धन यांचे तिकीट कट झालेले आहे मित्रांनो. आणि त्यामुळं भाजप प्रचंड बॅकफुटवर आलेले आपल्याला दिसून येते. कारण जे काही कोविडचं हे हर्षवर्धन होते ते वैद्यकीय मंत्री होते, त्या काळात कोविड नंतरच त्यांना हटवण्यात आलं होतं त्या मंत्रिपदाहून आणि त्याच वेळेस वाटत होतं पंतप्रधान मोदी यांच्या कार्यावर समाधानी नव्हते यांच्या याच्यावर, त्यामुळे त्यांना मंत्रिपदातून पण हटवलं होतं वैद्यकीय क्षेत्राच्या. आणि कोविडच्या काळानंतर झालेली घटना आज आज त्यांचं तिकीट काल त्यांचं तिकीट पण दिल्लीमधून कट झालेलं आहे मित्रांनो. तर असं हे सगळी चर्चा होते त्यावेळेस अनेक म्हणजे आपने तर प्रचंड टीका भाजपवर केलेली आपण बघत असेल तर हे जे काही सात खासदार आहे यांचं एक जरी काम दाखवलं ना भाजपने तरी आम्ही माघार घेऊ म्हणून त्यांनी असं डिक्लेअर केलेलं आहे. बरोबर आहे मित्रांनो. आता दिल्लीमध्ये भाजपची प्रचंड शक्ती आहे आणि भाजप आणि काँग्रेस दोघे मिळून निवडणूक जिंकतायत म्हटल्यावर थोडीशी रणनीती भाजपाला चेंज करावं लागली असेल, म्हणून हे जे काही वेगवेगळे सातपैकी सहा जणांचं तिकीट कट झालेले आहे त्याबद्दल भाजपला उत्तर द्यावंच लागणार आहे, आहे की नाही. मीनाक्षी लेखी झालं, त्यांच्याऐवजी ते काय सुषमा स्वराजची सुषमा स्वराज जे माजी मंत्री होत्या त्यांचं निधन झालेलं, त्यांच्या मुलीला बांसुरी स्वराजला तिकीट दिलेलं आहे. म्हणजे जे काही वेगवेगळे आहे, हर्षवर्धन यांना तिकीट कट झाल्यानंतर तर प्रचंड टीका झाली, म्हणजे याचा अर्थ तुम्ही कोविडच्या नियोजनमध्ये फेल झालेला आहात आणि तुमचे जे काही खासदार आहे ते लोकांच्या संपर्कामध्ये नव्हते, लोकांशी त्यांचा संपर्क तुटलेला होता आणि त्यामुळं आपची प्रचंड लोकप्रियता वाढलेली आहे. जे काही महानगरपालिकेच्या तिथं निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा आपचा प्रचंड मोठा विजय झालेला आपण बघितला असेल. या सगळ्या कारणामुळे माझ्या माझ्या मते कदाचित दिल्लीतल्या सहा सात पैकी सहा जणांचं तिकीट कट होतंय असं वाटतं मित्रांनो. आणि याचे उत्तर भाजपला द्यावं लागणार आहे, त्यांच्या प्रवक्त्यांना द्यावं लागणार आहे, कारण वेगवेगळे डिबेट होतील ना प्रसारमाध्यमामध्ये, त्यामध्ये आपल्या भाजपच्या प्रवक्त्यांना यामधून या प्रश्नाचं उत्तर देता येता तोंडाला फेस येणार आहे, नाकीनऊ होणार आहे. आणि सगळ्यात मोठा उलटफेर झाला मित्रांनो, पण कलकत्त्यामध्ये पश्चिम बंगालमधील जे काही आसनसोल सीट आहे त्याच्यावर एक भोजपुरी गायकाला त्यांनी तिकीट दिलं होतं, पवन सिंग म्हणून. त्यांनी तिकीट दिल्यानंतर त्यांनी प्रचंड मोठा आनंद व्यक्त केला, परंतु बारा तेरा घंट्याच्या आतच त्यांनी डिक्लेअर केलं की मी निवडणूक लढवू इच्छित नाही, कारण त्या त्यामध्ये प्रचंड मोठी कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण झालेली आहे. त्यांचे काय जे वेगवेगळे महिलांबद्दलचे अश्लील गाणे परत व्हायरल व्हायला लागले आणि प्रचंड टीका ह्या पवन सिंग सिंग या गायकावर व्हायला लागली भोजपुरीचा. आणि त्यांना जे भाजपातून गेलेले टीएमसी मध्ये गेलेले शत्रुघ्न सिन्हा यांच्या विरुद्ध उभं राहायचं होतं आणि त्याच्या अगोदरच त्यांनी तिथून पळ काढलेला आहे आणि त्यामुळं भाजपाला याची सुद्धा उत्तरं देता येता नाक तोंडाला फेस येणार आहे. जर तुम्हाला माहित होतं असं कॉन्ट्रोवर्सीमधील व्यक्ती आहे तर त्याला तुम्ही तिकीट कसं काय दिलं? म्हणजे शत्रुघ्न सिन्हा सारखा जो आपल्या पक्षातूनच गेलेला आहे त्याला पराभूत करण्यासाठी भाजपाने जी काही रणनीती आखली होती त्या रणनीतीला पहिल्याच धडाक्यात तडा गेलेला आहे. आणि त्यांनी डिक्लेअर पहिल्यांदा असं घडलं मित्रांनो की एखाद्या उमेदवाराचं तिकीट डिक्लेअर होतं आणि ते तिकीट डिक्लेअर होऊन डिक्लेअर होऊन त्या तो उमेदवारच निवडणूक लढवण्यास असमर्थता व्यक्त करतो. ही मोठी शोकांतिका आहे. आणि भाजपमध्ये तिकीट मिळवण्यासाठी किती लोक प्रयत्न करतात, किती उमेदवार आटोकाट प्रयत्न करतात आपण बघत असाल मित्रांनो. कारण आज विनिंग पार्टी म्हणजे भाजपकडे बघलं जातं, परंतु जे काही त्यांची रणनीतिकार आहे किंवा त्यांचे काही तिकीट ठरवणारे वेगवेगळे फीडबॅक आहे त्यामध्ये काहीतरी गोंधळ झालेला दिसतो. त्याच्यामुळे पवन सिंगच्या माध्यमातून मोठी किरकिरी भाजपची झालेली आहे आणि त्याची उत्तरं भाजपाला निश्चित द्यावं लागणार आहे. म्हणजे त्यांनी किती जरी जरी पळ काढला ह्या गोष्टीपासून.
तरी पवन सिंग संदर्भात किंवा हे जे काही वेगळे सात उमेदवार बदलले दिल्लीमधले त्याच्यावर तर प्रचंड टीका होणार आहे. आता जेव्हा जेव्हा निवडणुका जवळ येतील आणि प्रचाराची रणधुमाळी उडन ना मित्रांनो, त्यावेळेस या या सगळ्यांची उत्तरं भाजपाला द्यावा लागणार आहे आणि तिथं भाजपा तोंड घशी पडणार आहे. कारण तुमचं जर काम एवढं क्लिअर आहे, मोदी साहेब सांगतात की आम्ही सगळ्या ह्याच्यामध्ये प्रचंड मोठं काम केलेलं आहे, आमचे वादे, आमची मोदी की गॅरंटी, सगळं काही ते सांगतात, परंतु मग तुमचं जर सगळं असेल तर हे सात पैकी सहा उमेदवारांना तुमचं तिकीट का कट करावं लागतं याचे उत्तर द्यावं लागणार आहे. आणि आप आपल्याला माहिती आहे, अरविंद केजरीवाल झाले किंवा काँग्रेसचे वेगवेगळे पुढारी झाले, या संदर्भात त्यांच्यावर टीका करणारे अरविंद केजरी केजरीवाल तर प्रचंड शलका शब्दात टीका करणारे. म्हणजे मोदींची गॅरंटी जर असेल तर त्यांच्या नावावर कोणताही उमेदवार निवडून यायला हवा असं त्यांची धारणा, म्हणजे असं व्हायला पाहिजे मित्रांनो, बरोबर आहे का? मोदी सांगतात की फक्त कमळ बघा आणि चारशे पारला करण्यासाठी किंवा तीनशे सत्तर प्लस करण्यासाठी फक्त कमळाचं चिन्ह पाहून आणि मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून तिकीट तुम्ही मतदान करा असं त्यांचं आव्हान आहे जनतेला. जर असं असेल तर कोणता उमेदवार असेल किंवा कोणतं काही असेल तर तो प्रचंड मताधिक्याने निवडून यायला हवा. परंतु दिल्लीसारख्या मेट्रोपॉलिटन किंवा महत्वाच्या शहरामध्ये, राजधानी, देशाची राजधानी असलेल्या याच्यामध्ये जर भाजपची किरकिरी होत असेल तर याचा चांगला संदेश मतदारांमध्ये जाणार नाही. म्हणून भाजपने ज्या काही पुढच्या घोषणा करायच्या आहे तिकिटाच्या त्याची सखोल हे करून किंवा असं परत पवन सिंग सारखी किरकिरी होणार नाही याची दखल घ्यायला हवी. बघू मित्रांनो, येणारा कालावधी आपल्याला ठरवणार आहे. परंतु ह्या प्रश्नाहून या भाजप म्हणजे सात पैकी सहा जणांचं तिकीट कट केलं दिल्लीसारख्या राजधानीसारख्या ठिकाणचं, पवन सिंग सारख्या जो काही कलाकार आहे भोजपुरीचा त्याचं त्यांनी तिकीट मागं घेतलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तर द्यावं लागणार आहे मित्रांनो. म्हणजे जर तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती असेल तर कलाकार म्हणा किंवा वेगवेगळ्या लोकांची जे समाजामध्ये लोकप्रिय आहे चित्रपटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून किंवा लेखक काय जे वेगवेगळे असतील ते प्रसिद्ध आहे समाजामध्ये, त्यांचा आधार का घ्यावा लागतो याचं उत्तर द्यावं लागणार आहे मित्रांनो. आणि तीनशे सत्तर किंवा चारशे पाच जर करायचं असेल तर या सगळ्यांच्या उत्तराची तयारी भाजपाच्या प्रवक्त्यांनी करायला हवी किंवा भाजपाच्या उमेदवारांनी करायला हवी मित्रांनो. आणि काल जी काही शेवटची मिटिंग झाली मोदी सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांची, त्यात सुद्धा मोदी साहेबांनी हे सांगितलं की माईक जवळ आलं तर काही बडबडू नका किंवा कॉन्ट्रोवर्सी होईल असे हे करू नका, डे डीप फेक पासून सावध राहा. जे काही मूलमंत्र किंवा जिंकण्याचे मंत्र त्यांनी दिलेले आहे ते आचरणात आणताय का नाही सांगता येत नाही, कारण बरेचसे बोल घेवडे लोक आहे भाजपमध्ये पण करायच्या नावाने बोंबम पण बाताचा मोकार मारता अशी स्थिती आहे. आणि याचे उत्तर दिल्लीच्या जी काही घटना झाली दिल्लीची म्हणजे सात उमेदवारांपैकी सहा कट झाले, याचे उत्तर भाजपला द्यावं लागणार आहे. पवन सिंग यांचं तिकीट त्यांनी का नाकारलं, स्वतःच त्यांनी नाकारलं. आता भाजपची मोठी चर्चा की इतक्यांचे तिकीट नाकारले तितक्यांचे तिकीट नाकारले, पण तिथं उमेदवारच स्वतः असमर्थता दाखवतो, याच्यामध्ये निश्चित काहीतरी घटना घडलेली त्याचा वापर होईल कदाचित पुढच्या याच्यामध्ये, परंतु या प्रश्नांपासून भाजपाला पळ काढता येणार नाही, बाकी निश्चित आहे. विषय जर आवडला मित्रांनो तो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.